नमस्कार. आजच्या माझ्या बोधकथेचे नाव आहे सोन्याचे नाणे आणि न्याय. अकबर बादशाच्या दरबारी बिरबल हा चतुर सेवक होता. त्याचप्रमाणे अकबर बादशाने बिरबलाला दरबारी बोलवून त्याला एक प्रश्न विचारला की तुला एक मी प्रश्न विचारतो, तू त्यापैकी काय निवडशील? तर एक म्हणजे सोन्याचं नाणं आणि दुसरं म्हणजे न्याय, या दोन्हीपैकी तू काय निवडशील? याच्यावरती चतुर बिरबलाने क्षणाचाही विलंब न करता पटकन सांगितलं की सोन्याचं नाणं. एवढा राजा पण अवाक झाला आणि दरबारातील सर्वच जे सेवक होते ते सुद्धा अवाक झाले की बिरबलानं असं कसं काय निवड केली म्हणून. राजाने विचारलं की सोन्याचं नाणं आणि न्याय, मग तू सोन्याचं नाणं का निवडलंस? ह्याच्यावरती बिरबलाने खूप छान उत्तर दिलं. बिरबल म्हणाले की ह्या माझ्या राज्यामध्ये हा जो राजा आहे त्या राजाचं दयाळू मन आणि न्यायव्यवस्था आणि न्याय देण्याची पद्धत एवढी छान आहे की मला कुठंही अशी न्यायाची गरज पडत नाही. इतकं सुंदर राज्य चाललेलं आहे, मला काय गरज आहे न्यायाची, एवढा मोठा दयाळू राजा असताना. त्यामुळं मी क्षणाचा ना विचार न करता फक्त मी सोन्याचं नाणं पाहिजे असं म्हटलं, कारण मला आत्ता सोन्याच्या नाण्याची किंवा पैशाची गरज आहे आणि जी गरज आहे तेच मी निवडले आहे. यावरती राजा खूप खुश झाला आणि म्हणाला, खरंच चतुर बिरबलाचं जे मत आहे, त्याची जी निवड करण्याची पद्धत आहे खरंच वाख्यान्यजोगी आहे, खूप छान. आणि राजा मनोमनी खूप खुश झाला. मनोमनी स्वतःलाच एवढा सुंदर, एवढा चतुर सेवक आपल्याला लाभला आहे म्हणून मनातून खूप धन्यता मानायला लागला. तर याच्यातून आपल्याला काय तात्पर्य मिळवता येते की कुठलाही शब्द जो आहे तो हुशारीने निवडावा, कधीही गडबड करू नये. जे आपल्याला पाहिजे तेच मागावे, हे याच्यातून सिद्ध होतं.